मार्च 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या नियमानुसार बाळासाहेब आंबेडकर यांनी जालना जिल्ह्यासाठी आणि त्याचबरोबर सर्व घटकातील लोकांसाठी त्या आदेशाचं पालन करून जालना जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडी, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा जालना जिल्हा अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी बाळासाहेबाच्या आदेशाचं पालन करून निवेदन माननीय उपजिल्हा महाबोधी बुद्ध विहार हे मनुवाद्याच्या तावडीतून नियमामध्ये जे नियम आहेत ते बदलून आपल्या सर्वांच्या ताब्यात देण्यात, विहार बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावं आणि त्यामध्ये रीतिरिवाजाप्रमाणे होतील यासाठी आपण हे सरकारला साकडं घातलेलं आहे. आणि असं मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो आणि शासनाला सर्वांनी आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलं त्याबद्दल भारतीय
आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर साहेब यांच्या देखील आदेशाने या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रचंड असं आंदोलन या ठिकाणी बौद्धगया या ठिकाणी महाबोधी या आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. निवेदन देण्यात आलेलं आहे. आजच्या या आंदोलनामध्ये प्रचंड अशा भारतीय बौद्ध आघाडीचे महिला आघाडी, युवक आघाडी, सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येनं. आम्हाला एक सांगायचं आहे की महायुतीच्या काळात महाविकास आघाडी यांनी देखील महाबोधी विहाराला न्याय दिलेला नाही आणि आताच जनता पक्षाच्या मार्फत आहे यांच्याकडून देखील या बौद्ध विहाराला या ठिकाणी आम्हाला विनंती अशी करायची आहे की तमाम या ठिकाणी आंबेडकर आरक्षणवादी जे काही आपली जनता आहे यांनी या ठिकाणी आपली महाबोधी महाविहाराची.
एकूणच परिस्थिती अशी लक्षात येते की महाराष्ट्र बोधी विहार मुक्त झालं पाहिजे यासाठी आंदोलन होत आहेत, मोर्चे होत आहेत. ठीक, बौद्ध समाज बांधव, मग तो कुठल्या राजकीय पक्षाचा असो, भारतीय बौद्ध महासभेचा असो की समता सैनिक, महाराष्ट्र प्रशासन, बिहार प्रशासन किंवा केंद्र यापुढील रणनीती काय असेल जेणेकरून प्रशासनासाठी आपण काय आखणी करणार भविष्यात?
बौद्धगया येथील महाबोधी अनेक वर्ष काँग्रेस सत्तेमध्ये होती, त्यांनी देखील या ठिकाणी बोधी विहाराला आताचं जे सरकार आहे हे देखील करणार नाही हा आमचा विश्वास आहे. परंतु या सत्ता हातात घेतली तर निश्चितरित्या या ठिकाणी सत्ता परिवर्तनाच्या नंतरच
आपण महाबोधी विहार हे शासनाच्या ताब्यात आहे आणि त्यावर जी कमिटी आहे ती चुकीची कमिटी आहे. त्यांनी चुकीचा कायदा करून ठेवलेली ती कमिटी आहे. त्याविषयी बऱ्याच दिवसापासून आंदोलन चालू आहे, परंतु आता सध्याच्या या घडीला देशाच्या सर्व भिक्खूगण, भारतीय बौद्ध भिक्खू समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि ताब्यात देणं भागच पडणार आहे आणि ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आक्रमक ते बुद्धविहार बौद्धाच्या ताब्यात देणं भागच पडणार आहे.
बुद्धविहार जे आहे, महाबोधी बुद्धविहार, या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना संबोधी प्राप्त झालेली आहे आणि या संदर्भामध्ये एक जागतिक संघटन करून सुद्धा यामध्ये कारण जग में बुद्ध का नाम है यही भारत की शान है ही आमची घोषणा आहे आणि म्हणून जगामध्ये आहेत आणि म्हणून एक जागतिक संघटनेच्या माध्यमातून सुद्धा आमच्या अंतिम श्वासापर्यंत आम्ही लढणार आहोत. कारण जगामध्ये जे काही बौद्ध धर्म आहे लढा आम्ही लढणार आहोत. कारण सांस्कृतिक दृष्ट्या जर बघितलं तर बौद्धां आपण जे काही मंदिरं, मस्जिदी वगैरे पाहतो, त्या त्या धर्माचे जे काही पुरोहित आहेत, बुद्ध विहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. भगवान बुद्धाचा धम्म हा स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्वाची शिकवण देणार आहे त्या. परंतु या बुद्ध विहारामध्ये कर्मकांड केलं जातं आणि हे कर्मकांड सर्व जगातील बौद्ध हाणून पाडतील. या जिल्हाध्यक्ष आदरणीय महेंद्र बनकर सर, त्याचबरोबर राजेश सदावर्ते सर आणि आमचे दीपक धोके या सर्वांच्या नेतृत्वाखाली हा संघर्ष सुरू.